Republican Party of India Athawale गटच्या वतीने उस्मानाबाद धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन व मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्याविषयी रिपाईचे जनरल सेक्रेटरी राजाभाऊ ओव्हाळ, जिल्हाध्यक्ष विद्यानंद बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय धरणे आंदोलन घेण्यात आले व देशपातळीवर महाबोधी विहार मुक्तीकरिता तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. निवेदनावर राजाभाऊ ओव्हाळ, विद्यानंद बनसोडे, रणजित गायकवाड, भालचंद्र कटारे, सिद्धार्थ ओव्हाळ, प्रवीण बनसोडे, संदीपान कांबळे, लखन ओव्हाळ, रणजित मस्के, गौतम कांबळे, आप्पासाहेब धावारे, किशोर बनसोडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
बिहार सरकारचा महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले साहेब तुम आगे बढ़ो, रामदास आठवले साहेब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम.